केले. इराणनं पश्चिम आशियातील सर्वात मोठ्या अमेरिकेचा लष्करी तळ अल उदेदला लक्ष्य केलं. इराणनं इराकमधील ऐन असद तळाला देखील लक्ष्य केलं. इराणकडून कतारमधील हवाई तळावर क्षेपणास्त्र हल्ला झाला होता, याची अमेरिकेनं देखील पुष्टी केली आहे आणि यात कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. हवाई तळ रिकामा करण्यात आला असून हवाई संरक्षण प्रणालींनी येणाऱ्या क्षेपणास्त्रांना यशस्वीरित्या रोखलं आहे, अशी माहिती कतारनं दिली आहे. या हल्ल्यानंतर बहारीन, कुवेत आणि संयुक्त अरब अमिरातीनं त्यांचे हवाई मार्ग तात्पुरते बंद केल्यानंतर पुन्हा उघडले आहेत. इस्रायल आणि इराणमधील सुरू असलेल्या संघर्षाचा हवाला देत अमेरिकेच्या परराष्ट्र विभागानं कुवेतसाठी अद्ययावत प्रवास दक्षता सूचना देखील जारी केल्या आहेत. संयुक्त अरब अमिरातीनं इराणच्या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. हे कतारच्या सार्वभौमत्वाचं आणि त्याच्या हवाई क्षेत्राचं तसंच आंतरराष्ट्रीय कायद्याचं आणि संयुक्त राष्ट्रांच्या सनदीचं स्पष्ट उल्लंघन असल्याचं अमिरातीनं म्हटलं आहे. इराण आणि इस्रायलमधील संघर्ष सुरू असताना इस्रायली लष्करानं दावा केला की त्यांनी इराणवरून डागण्यात आलेले क्षेपणास्त्र रोखल्यानंतर लगेचच इस्रायली लष्करानं इराणवर हवाई हल्ले केले. संयुक्त